अरे भगवंताने सुंदर इंद्रिय दिलेले, हात दिले, नाक दिले, कान दिले, डोळे दिले, पाय दिले. हे कशासाठी दिले भगवंताने? शो म्हणून दिले काय? अरे सुंदर असे दोन डोळे दिलेले, डोळ्याचं काम काय?
डोळे तुम्ही घ्या रे सुख, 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 महाविठोबाचे मुख, डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख, विठोबाचे मुख, डोळे तुम्ही घ्या रे सुख, डोळे तुम्ही घ्या रे सुख, डोळे तुम्ही घ्या रे सुख, डोळे तुम्ही घ्या रे सुख.
डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा मोबाईलचे मुख. याते जागा शकस. डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख. अरे भगवान परमात्म्याने हे दोन डोळे दिले भगवान परमात्म्याचे मुख बघण्यासाठी. दोन कान दिलेले, कानाचं काय काम? तुम्ही ऐका रे कान, दादा कोंडकेचं गाणं. केलं का? काय
नाही रे, अजून काढत राहील ना व्हिडिओ.
काय चुकलं वाटतंय ना? तुम्ही ऐका रे कान, वाजा विठोबाचे गुण. अरे भगवंत परमात्म्याचे गुण ऐकण्यासाठी भगवंताने दोन कान दिले. पण आम्ही काय करतो, त्या दोन कुत्रा घेतो, काय माहिती घेतो. कुत्रा छोटा छोटा नेमकं कोणाशी बोलले ना ते काही समजत नाही. अरे भगवान परमात्म्याने दोन कान दिलेले भगवान परमात्म्याचं गुणगान ऐकण्यासाठी. असे दोन हात दिलेले, दोन पाय दिलेले, कशासाठी? टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटते चालावी पंढरीची. अरे भगवान परमात्म्याची वारी करण्यासाठी भगवान परमात्म्याने दोन पाय दिलेले, भगवंताच्या चिंतनाची टाळी वाजवण्यासाठी हे दोन हात दिलेले.
पण आम्ही या देहाला यूज करतो का? करत नाही. अरे असं अनमोल किमतीचं तोंड दिलेलं आहे, मग तोंडाचं काय काम आहे? तोंड कशासाठी दिलेले? खाया पिया सुख से सोया, नाथ जमाना खोया, कमल मुख राम भजन को दिया. अरे भगवंत परमात्म्याने सुंदर मुख दिलेले, भजन करण्यासाठी दिले, पण या मुखाने आम्ही भजन करतो का? करत नाही. विठ्ठल आहे. खाया पिया सुख से सोया, नाथ जमाना खोया, कमल मुख राम भजन को दिया. अरे एवढं सुंदर मुख भगवंताने दिलेलं आहे, पण या मुखाने आम्ही भजन करत नाही. क्या खाया क्या पिया, मी विनोदाने सांगत असतो. क्या खाया? अरे कोंबडा खाया, झिंगा खाया, बोंबील खाया, अंडा खाया, गुटखा खाया, क्या पिया? दारू पिया, बीड़ी पिया, सिगरेट पिया, बियर पिया. अरे गंदा खा के गंदा पी के चांगला शरीर का सत्यानाश किया. आपली मालेगावनी भाषाशी नाही धड हिंदी, नाही मराठी, नाही गुजराती आणि नाही असं. जेव्हा मी खानदेशमध्ये गेलो होतो, त्यांना नीट मराठी म्हणजे अहिराणी भाषा मला बी थोडी थोडी येते, ती बी येळपटा खाती. तिकडे घेऊन हीच भाषा वापरली. महाराज म्हणे, नेमके तुम्ही कोणत्या गावचे? म्हणता आम्ही मालेगावचे. नाही बागलाण, नाही खानदेश आणि नाही दख्खन. आमच्याकडे म्हणतं सर्व येतं भाषा म्हणतं. आमच्या माता माऊल्यांकडे जर एखादी मुसलमान भाजीपाला एखादा आला, म्हणतात त्यांना ते हिंदी आली नाही, आमच्या आजी सारखी आहे. का रे भाऊ, बटाटा किती भाव का दिया रे म्हणतात ना. मग त्यांना हमारे ते इतना पाणी पडा, इतना पाणी पडा की डबल के डबल सास गेले. विनोदाचा भाग वजा करा. खाया पिया सुख से सोया, नाथ जमाना खोया. फिर अपना आयुष्य खराब होने के बाद उसको क्या हुआ? उसको दवाखाने में लेके गया. दवाखाने में लेके जाने के बाद डॉक्टर ने सांगा, क्या सांगा
डॉक्टर सांगा
कि बाबा आप इसकी कुछ गारंटी नहीं, इसको आप क्या करो, घर लेके जाओ. घर लेके जाने के बाद 2-4 दिन सुखना रहा.
सुखना रहने के बाद फिर क्या हुआ? आया वैसा गया और नात जमाना खोया. सांगा माय बाप्पांनो, विनोदाचा भाग वजा करा. आणि त्या भगवंत परमात्म्याने एवढा सुंदर नरदेह देऊन आम्ही ह्या नरदेहाला आल्यानंतर जे करू नये ते केलं, जे खाऊ नये ते खातलं. मग सांगा हा देह कस काय पवित्र होईल? अरे भगवंताच्या भक्तीसाठी एवढा अनमोल किमतीचा देह दिलेला आहे, तर देहाला येऊन जर आम्ही नामचिंतन केले नाही, नामस्मरण केलं नाही, भगवंताची भक्तीच केली नाही.
नरदेह दुर्लभ जाना, नरदेह दुर्लभ जाना,
नर देह दुर्लभ जाना, नर देह दुर्लभ जाना,
शतवर्षाची गणना, शतवर्षाची गणना,
शतवर्षाची गणना, शतवर्षाची गणना,
त्यामध्ये दुःख यातना, त्यामध्ये दुःख यातना,
त्यामध्ये दुःख यातना,
तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही आठवा मधुसूदना,
आठवा मधुसूदना,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव.
नरदेह दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना, यामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. त्या भगवंताची भक्ती करा. आणि अनमोल किमतीचा देह दिल्यानंतर या देहाला आल्यानंतर आम्ही वाईट गोष्टी करतो आणि जे सडलेलं पाणी पितो. सांगा माझ्या बाप्पांनो, सडलेलं पाणी समजतं ना?
मोबाईल दाखव रे.
एका गीता भागवत नाही सडलेलं पाणी. अरे 1.5 दमडीचं ते सडलेलं पाणी, तर 10 रुपयाचं पाणी पिल्यानंतर त्या पेटाळाला 80 फूट रस्ता कमी पेरतो. कोणाला? घष्ट्याला. आपल्या गावठी भाषा घष्ट्या पेताळ 80 फूट रस्ता कमी पडतो. कोणाला सांगून जाईल माय बाप्पांनो. अरे हे सडलेलं पाणी पिण्यापेक्षा आता माझ्या भगवंताचं नामस्मरण केलं ना, या शरीराची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. पण आम्ही या 1.5 जमिनीच्या सडलेल्या पाणीमध्ये गडबडत असतो.
हा बदऱ्या दारूवाल्या सोड गड्या रे, तू सोड गड्या रे, दारू सोड गड्या रे, तू बोल गड्या रे, दारू सोड गड्या रे,
काय सर?
बोल गड्या रे,
तू सांग गड्या रे,
दारू सोड गड्या रे, बोल गड्या रे, दारू सोड गड्या रे.
देवाने हा जन्म तुला भारती दिला, भारती दिला.
जन्म तुला भारती दिला, भारती दिला.
हिंदू राज्य तू सोडले सोडले.
काही मनाची
लाज धर रे, थोडी जनाची मनाची लाज धर रे.
बोल गड्या रे,
दारू सोड गड्या रे,
बोल गड्या रे,
दारू सोड गड्या,
लाज गड्या, लाज गड्या, दारू वाल्या बोल गड्या रे, बोल गड्या रे, दारू सोड गड्या रे, बोल गड्या रे, दारू सोड गड्या रे, बोल गड्या रे, दारू सोड गड्या रे.
टाळ्या वाजवा जोरात कुणाल महाराजासाठी. अहो, तो जीव तोडून तोडून म्हणतो आमचे कलाकार, कमी कमी बसून तर टाळ्या तर वाजवा. हा, अरे वाजवा ना जोरात टाळी. महाराजांनी सुंदर प्रमाण दिलं, दारू सोड गड्या रे. काय बाबा, जीवनात येऊन दारू पिऊन कोणाचं चांगलं झालं का? हा, आणि होणार बी नाही. आणि या दारू पायी चांगल्या चांगल्याचे संसार उद्ध्वस्ताला लागले. काय, या दारू पायी चांगल्या चांगल्याचे संसार उद्ध्वस्ताला लागले. आम्ही म्हणतो मी दारू पिली, मी नाही बरं का, आपण म्हणतो मी दारू पिली. अरे येडी आहेत ना, तू दारू नाही पिली, दारूने तुला पिलं. सांगा, दारू पिऊन पिऊन दारू संपली का दारुडे संपले? कोण संपले? पण दारू संपली का? अरे आपण कितीही दारू पिऊ, आपलं आयुष्य खराब होईल, पण दारू संपणार आहे का? पण आपली गलतफहमी, मी दारू पिली, आपण दारू पित नाही, सांगून नाही बाप्पानो. अरे दारू पिल्यानंतर लिव्हर फुटल, दारू पिल्यानंतर लिव्हर फुटल, गुटखा खाल्ल्यानंतर होठ तुटल, आणि जर या धर्ममंडपात येऊन बसाल ना, तुमचं आयुष्याचं बंधन तुटल. विठाला विठाला.
पण आजकालच्या तरुणांना कीर्तन प्रवचन चालत नाही. राजच्या बाबांनी सांगितलं ना, या ठिकाणी जर अजून तमाशे वगैरे ठेवले असते ना, कॅम्प भायगाव आजूबाजूचा परिसर आला असता, आला असता का नाही? हा बाबांनो, अरे आयुष्याचं सोनं करून घ्यायचं असेल तर भगवंताची प्राप्ती करून घ्या, भगवंताचं चिंतन करून घ्या, भगवान परमात्म्याचं नामस्मरण करून घ्या. अरे जोपर्यंत आयुष्य आहे तोपर्यंत. अरे केव्हा या मानवरूपी काय झडप घालणाऱ्या नर देहाला घेऊन जाईल सांगता येत नाही. आपण ती आयराणीमध्ये म्हण म्हणतो बघा, वनी गुचकी आणि गया क्या भरोसा इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का. सांगता येत नाही बाबा पण. अरे जोपर्यंत आहे तोपर्यंत भगवंताला शरण जाऊन त्याची प्राप्ती करून घ्या.
सांगतो तुम्हासी बाजारे सांगतो तुम्हासी
सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला. अरे माझे साधू संत जीव तोडून तोडून सांगतात, पण आमच्यासारख्या लेकराच्या टोकऱ्यात बसत नाही. तर बाबा सावध हो, काळ केव्हा या मानवरूपी देहावर झडप घालल, केव्हा या नरदेहाला घेऊन जाईल सांगता येत नाही. म्हणून माझे नामदेवराय म्हणता, मरणाआधी सावध व्हावे, आपले हित करून घ्यावे, जन्म घालू नये वाया, मानवाची उत्तम काया. नामा म्हणे मनुष्य जन्म सर्व जन्मामध्ये उत्तम, जन्म घालू नये वाया, मानवाची उत्तम काया. अरे सर्व जन्मामध्ये उत्तम जो जन्म मिळालेला आहे तो म्हणजे मानवाचा. काय मनुष्याचा जन्म मिळालेला आहे, ह्या माणसाच्या जन्मामध्ये आल्यानंतर भगवंताची भक्ती कर. कारण की बाबांनो, जीवनामध्ये आल्यानंतर माणसासारखा वाग, जनावरासारखा वागू नये. तुम्ही कधी बघितलं का, अमुक अमुक गावामध्ये चार पाच जनावर एकत्र आले आणि त्यांनी अखंड हरिनाम सप्ताह ठेवला. कधी बघितलं का? व्हॉट्सअपला, फेसबुकला चार पायच्या जनावरे भजन कीर्तनाला आले.
चार पायच्या जनावरी पंढरी वारी केली. जनावरे कीर्तन प्रवचनाला येत, जनावर कीर्तन प्रवचनाला येत, जनावर पायी वारी करत, जनावर मंदिरात दर्शनाला येत. जनावर सांगी राहिलो जनावर. म्हणून अरे भगवंताने हा जो देह दिलेला भगवंताच्या भक्ती करण्यासाठी, म्हणून माणूस म्हणून जन्माला आला माणसासारखा वागा.
माणस रे माणुसकीला जागना, आता तरी माणसासारखा वागना.
चला
माणसा रे माणुसकीला जागना, आता तरी माणसासारखा वागना.
माणसा रे माणुसकीला जागना, आता तरी माणसाला वागना.
हे माणसा,
माणुसकीला जागना, आता तरी माणुसकीला वागना.
माणसा माणसासारखा तरी वाग. बाबा माणूस एक चुकीचा पुतळा, माणसाकडनं चुका होणारच. आणि जो गलती करता है उसे इंसान कहते हैं, जो गलती करता है उसे इंसान कहते हैं, जो गलती करके मुस्कुराता है उसे शैतान कहते हैं, जो गलती करके मुस्कुराता है उसे शैतान कहते हैं, जो गलती करके पछताए उसे संत कहते हैं, जो कभी गलती ही न करे उसे भगवान कहते हैं, और गलती पे गलती, गलती पे गलती करता है उसे पाकिस्तान कहते हैं, और पाकिस्तान के हर गलती को माफ कर दे उसे हमारा देश हिंदुस्तान कहते हैं. बाबा अशा भारत देशामध्ये आज आम्ही तुम्ही जन्माला आलो आहोत. अरे भारत खंडी नरदेह प्राप्ती हे तो परमभाग्याची संपत्ती. अशा पवित्र देशामध्ये आम्ही तुम्ही जन्माला आलो आणि ह्याच मायभूमीमध्ये साधू संत जन्माला आले.
भारत देश हमारा, हमारा भारत देश हमारा, भारत देश हमारा, हमारा भारत देश हमारा.
भारत देश हमारा, हमारा भारत देश हमारा, हमारा.
आम्ही भक्ती करतो, कशी करतो? वरवर मया आणि घर नकाला या. भक्ती आमची चालू आहे कशी? अंगाला ताप देव माझा बाप, अंगाचा गेला ताप मी देवाच्या बापाचा बाप.
मने नाही भाव मने देवा मला भाव, मने नाही भाव मने देवा मला भाव, देवाच्या न पावायला नाही रे, देवाच्या न पावायचा नाही रे. देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
म्हणे नाही भाव म्हणे देवा मला म्हणे नाही भाव म्हणे देवा मला देवा बाजारचा भाजीपाला नाही रे, देवा बाजारचा भाजीपाला नाही रे, नाही देवा बाजारचा भाजीपाला नाही रे, देवा बाजारचा भाजीपाला नाही रे, नाही रे.
दगडाचा देव त्याला अग्नीचा देव,
दगडाचा देव त्याला अग्नीचा
ओ दगडाचा देव त्याला वडराचा देव,
दगडाचा देव त्याला वडाचा देव,
ओ मातीचा देव याला पाण्याचा देव,
ओ मातीचा देव याला पाण्याचा देव,
चांदीचा देव त्याला चोराचा देव,
सोन्या चांदीचा देव याला चोराचा देव,
देवाच्या न पावायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे,
नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
मनी नाही भाव देव मला पाव, देव अशाने पावायचा नाही, देव बाजारचा भाजीपाला नाही. अरे भगवंताची प्राप्ती जर करायची असेल तर खरा भाव लागतो. भगवंत भुकेला आहे, कशाचा भुकेला आहे? भावाचा. अरे भगवंताला पैसा नको, फूल नको, काही नको, फक्त भगवंताला हवा आहे तो म्हणजे भाव. म्हणून माझे ज्ञानोबा हरिपाठाच्या चौथ्या अभंगात सांगता, भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती, बळे विना शक्ती बोलणे. अरे तुमचा भाव असेल तर भक्ती होईल, आणि भक्ती जर करशाल तुम्हाला मुक्ती होईल, आणि मुक्ती जर प्राप्त झाली तुम्हाला मोक्ष प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. पण त्यासाठी खरा भाव पाहिजे. काय खरा भाव? खरा भाव असेल तर भक्ती होईल बर का, नाही तर जया चित्ती जैसा भाव, तुकोबाराय म्हणता जया चित्ती जैसा भाव तया जवळी तैसा देव. जसा भाव असेल तसा देव आम्हा तुम्हाला प्राप्त होईल. टंगळ मंगळ नमस्कार तर टंगळ मंगळ खोटा भाव तर खोटा देव. बघा एक वेळेस काय झालं, एक महिला लग्न होऊन 5-6 वर्ष झालं पण पोटी मूळ बाळ होत नव्हतं.
त्यावेळेस त्या महिलेने भगवंताला विनवणी केली, देवा लग्नाला 5-6 वर्ष झाले पण मला संतान होत नाही, जर मला मूल बाळ झालं तर तुला मी 51 प्रकारचे रोज फळ घाल. काय सांगितलं? 51 प्रकारचे रोज फळांचा नैवेद्य देईल. कोणी सांगितलं? त्या महिलेने. आता ती महिलांचा व्यवसाय बी त्या महिलेचा होता फळांचा. ती महिला काय करायची, 51 फळ रोज सांगितले, रोज फळांचा व्यवसाय करून आल्यानंतर जे उरलेले फळ राहायचे ना, राहिले फळ, ते 51 प्रकारचे फळ भगवंताला चढायचे. भगवंताला चढवल्यानंतर असे करत करत काही दिवसानंतर ही महिला गर्भवती राहिली. गर्भवती झाल्यानंतर तिला पोटी मूलबाळ झालं. आता मूल झाल्यानंतर तो मुलगा बी असा झाला, कसा झाला? लद लद. कारण की ही महिला रोज फळं ठेवायची, किती 51 प्रकारची फळं ठेवायची, पण कशी ठेवत होती रोज? चांगले चांगले विकून यायची आणि उरलेले जे फळं राहायचे ना, दबलेले, नरम, थोडे खराब झालेले, लद लद असे फळ देवाला नैवेद्य द्यायचे. भगवंत म्हणे ठीक आहे, काही हरकत नाही. बघा, ज्या वेळेस त्या महिलेला मुलगा झाला, मुलगा झाल्यानंतर तो मुलगा असा जन्माला आला, वजन भरलं 6 किलो, तो बी लद लद. ते तर झालं. जेव्हा हा मुलगा बसायला लागला, आता असा होता दिसायला तो, एक डोळा चकना तर किधर भी देखना, गाल असे गुटगुटीत, भजी पकडे पाय आणि जिलबी न भाव विचारे, असे डोळे, हात पाय असे लद लद, असं बोट जर टोचलं बोट घुसून येईल असा होता. तेव्हा ही महिला म्हणू लागली, देवा, अरे देवा म्हणे, दिला तर दिला मला तू अशा पोटी मुलगा दिला म्हणे. हा, तेव्हा देव म्हणे, बाई तू मला कसे फळ दिले म्हणे, लद लद, जसे फळ तसा मुलगा. विनोदाचा भाग वजा करा. ज्याप्रमाणे या महिलेने भगवंताला जसे फळ दिले तसा मुलगा दिला, तसंच जीवनामध्ये आल्यानंतर आम्ही भगवंताची जशी भक्ती करू, भगवंत आम्हाला तुम्हाला तसा प्राप्त होईल. म्हणून खरा भाव ठेवून खरी भक्ती करा, भगवंत या नरदेहाला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. उठाला उठाला उठाला.
म्हणून बाबांनो, अरे भक्ती करण्यासाठी काही लागत नाही, फक्त भाव पाहिजे. भाव असेल तर तुमची भक्ती निश्चित होईल. काय? आणि अशी भक्ती माझ्या तुकोबारायांनी केली, म्हणून माझ्या तुकोबाराय सांगता, अरे भक्ती करत असताना अशी भक्ती करा की ह्या देहावर उदासून जेणेकरून त्या भक्ताला कोणत्या प्रकारची आशा राहणार नाही, आशा राहणार नाही. अभंगाचं प्रथम चरण.
भक्त भक्त ऐसे दाना जे देई उदास, भक्त ऐसे दाना जे देई उदास, भक्त ऐसे दाना जे देई उदास, भक्त ऐसे दाना जे देई उदास.